आई, आज काय स्पेशल?
हे बघ, ओले काजू आणले, याचीच भाजी बनवूया.
आपल्या कोकण मेवाची भाजी, वाई एक नंबर.
काजूच्या भाजीसाठी मी इथे अर्धा किलो ओले काजू आणलेले होते, तर ते आता आपण साफ करून घेऊया. विळीच्या मदतीने मी त्याचे 2 भाग करून घेतले आणि एका काडीच्या मदतीने त्यातला गर काढून घेतला आणि त्या सर्व काढलेल्या काजूच्या बिया गरम पाण्यामध्ये घातल्या, जेणेकरून त्याची सालं निघायला सोपं जाईल. तुम्ही इकडे बघू शकता त्याची सालं अलगद निघतात. गरम पाण्यामध्ये घातली की आपोआप त्याची सालं निघून जातात. इकडे आपण काजूच्या भाजीसाठी ओलं नारळ वापरणार आहोत. त्यासाठी आपण एक वाटी नारळाची खवून घेऊया. एकीकडे कढईसुद्धा गरम झालेली आहे, त्याच्यात तेल घालूया आणि 2 कांदे मस्त नरम होईपर्यंत परतवून घेऊया. कांदा आपला नरम झालेला आहे. 1 टोमॅटो, थोडं आलं, 2 मिरच्या आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालूया आणि हे जोपर्यंत नरम होत नाही तोपर्यंत परतवून घेऊया. जसं हे नरम झालं की त्यामध्ये ओलं नारळ खवलेलं घालूया आणि त्यालासुद्धा 1 ते 2 मिनटं परतवून घेऊया. तुम्हाला जर काजूची भाजी एकदम टेस्टी बनवायची असेल ना, तर त्या वाटणामध्ये तुम्ही काजू नक्की घाला, त्यामुळे काजूच्या भाजीची टेस्ट अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपलं हे मिश्रणसुद्धा थंड झालेलं आहे, त्यामध्ये थोडी कोथिंबीर घालूया आणि हे वाटून घेऊया. पाट्याऐवजी तुम्हाला मिक्सरचा वापर करायचा असेल तरीसुद्धा चालेल, तुम्ही त्यात देखील वाटू शकता. आपल्या इकडे वाटण देखील तयार झालेलं आहे. आता आपण हे सर्व वाटण एका वाटीत काढून घेऊया आणि एका बाजूला आपण या भाजीच्या फोडणीची सुद्धा तयारी करूया. तर कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये 3 चमचे तेल घाला, 2 ते 3 तेजपत्ता आणि दालचिनी, वेलची, काळी मिरी आणि लवंग घाला. आता आपण त्यामध्ये तयार केलेलं वाटण घालूया. इकडे आपलं वाटण देखील शिजलेलं आहे. आता आपण त्यामध्ये पाव चमचा हळद, 2 चमचे घरगुती कोळी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला असं घालूया आणि जोपर्यंत तेल वर येत नाही तोपर्यंत आपण याला परतवून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता तेल देखील वर आलेलं आहे. आता आपण मगाशी साफ केलेले काजू घालूया. ह्याला छानपैकी परतवून झालं की त्यामध्ये गरम पाणी घालूया. इथे पाणी कमी जास्त तुम्ही करू शकता. आता चवीपुरतं मीठ आणि झाकण देऊन शिजवून देऊया. तुम्ही इकडे बघू शकता आपली ग्रेव्ही मस्त अशी शिजली गेलेली आहे. तर काजूच्या भाजीसोबत खाण्यासाठी आपण इकडे आंबोळ्या तयार करणार आहोत. कावी आपली इकडे गरम झालेली आहे, त्यामध्ये तेल लावा आणि आंबोळीचं पीठ घालूया आणि पळीच्या मदतीने मस्त असं गोल गोल फिरवून घेऊया. तुम्ही इकडे बघू शकता मस्त अशी जाळी आलेली आहे आंबोळ्यांना. असं दोन्ही बाजूने आपण मस्त असं शिजवून घेऊया आणि दुसरीकडे आपली भाजीसुद्धा मस्त तयार झालेली आहे. तर भाजीला बघून तुमच्या तर तोंडाला नक्की पाणी सुटलं असेल आणि त्यामध्ये गरमागरम आणि नरम असं आंबोळी, असं जेवण माझ्यासाठी स्वर्गसुखच वाटते. जर तुम्हाला काजूची भाजी आणि आंबोळी आवडले असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.